आज आपण व्यंजन स विषयी माहिती घेणार आहोत. सुस्वागतम बालमित्रांनो, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्यंजन स पासून सुरू होणारे शब्द तुम्हाला लक्षात यावे म्हणून मी एक छोटीशी गोष्ट तयार केलेली आहे. तर मग चला मजेदार पद्धतीने शिकूया. माझे नाव सा साईश आहे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकतो. सो सोनेरी पहाट झाली आणि सु सूर्योदय झाला. सु सूर्यदेवाचे दर्शन झाले. सूर्याला आदित्य आणि रवी ही देखील नावे आहेत. मी रोज स सकाळी माझी ताई सी सीमा हिच्याबरोबर बागेमध्ये व्यायामासाठी जातो. व्यायामानंतर मी रोज सा सायकल देखील चालवतो. मी रोज घरी आल्यावर स सरस्वती मातेची पूजा देखील करतो. तेल आणि वात बनवून मी समई देखील टाकतो. माझी आई मला रोज स सफरचंद स्वच्छ धुवून त्याची फोडी करून देते. सफरचंद हे आपल्या आरोग्यासाठी उत्तम असते. रोज सफरचंद खाल्ल्यामुळे आपण कर्करोगासारख्या रोगापासून लांब राहतो. माझी आजी सु सुई आणि धागा याचा वापर करत आहे आणि माझ्यासाठी टोपी बनवत आहे. माझ्या शाळेचे नाव सा साने गुरुजी विद्यालय आहे. बाईंनी सा सामान्य ज्ञान विषयाला शिकवायला सुरुवात केली. सु सुरवंट यांना खाण्याचे यंत्र असे म्हणतात. ते भरपूर प्रमाणात पाने खातात. काही सुरवंटाचा उपयोग रेशीम उद्योगामध्ये केला जातो. पावसाळ्याचे आगमन झाले की सुरुवातीच्या पावसासोबत सुरवंट तयार होतात. सुरवंट हे केसाळ अळीप्रमाणे असतात. सावित्रीबाई फुले या महाराष्ट्रातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सौरमंडलमध्ये बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून हे प्रमुख आठ ग्रह आहेत. सु सूर्य. सौरमंडलातील प्रमुख तारा म्हणजेच आपण सूर्य आहे. सूर्याला आदित्य आणि रवी या नावाने देखील ओळखले जाते. सूर्यापासून आपल्याला सूर्यप्रकाश मिळतो. तो सूर्यप्रकाश पृथ्वीवर येण्यासाठी आठ मिनिटं आणि वीस सेकंद लागतात. मग बाईंनी आम्हाला फळांची माहिती सांगितली. स संत्रे यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये संत्रे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत.
सी सीताफळ. सीताफळ हे हिरव्या रंगाचे फळ आहे. आत पांढऱ्या रंगाचा गर असतो आणि काळ्या रंगाच्या छोट्या छोट्या बिया असतात. सीताफळ हे थंडीच्या दिवसात भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. सु सूर्यफूल. सूर्यफूल हे पिवळ्या रंगाचे गोल आकाराचे फूल आहे. सूर्यफूल हे नेहमी सूर्याकडे पाहत असते. सूर्यफुलामध्ये काळ्या रंगाच्या छोट्या छोट्या बिया असतात. त्या बियापासून तेल बनवले जाते, ज्याचा वापर भाजी बनवण्यासाठी होतो. सै सैनिक. सैनिक हे आपल्या देशाचे रक्षण करण्याची फार मोठी जबाबदारी पार पडतात. आपल्या सर्वांना सैनिकाबद्दल सार्थ अभिमान आहे. सु सुतार. सुतार हे करवतीचा वापर करतात आणि करवतीच्या साहाय्याने लाकड कापतात आणि त्या लाकडाच्या पासून आपल्या घरी उपयोगात येणाऱ्या वस्तू म्हणजेच टेबल, खुर्ची तयार करण्याचे काम करतात. स्वा स्वातंत्र्य दिन म्हणजेच पंधरा ऑगस्ट हा राष्ट्रीय स सण म्हणून साजरा केला जातो. जवळजवळ एकशे पन्नास वर्षाच्या गुलामगिरीनंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या तावडीतून मुक्त झाला, म्हणून आपण हा सण साजरा करतो. आम्ही बसमध्ये बसलो आणि काही वेळातच घरी परत आलो. मी रोज स संध्याकाळी स संगीत विद्यालयामध्ये संगीत शिकण्यासाठी जातो. मला संगीत शिकणे फार आवडते. तो माझा छंद आहे. एके दिवशी आमच्या शाळेमधून आमची स सहल गेली. काही वेळातच आम्ही प्राणी संग्रहालयामध्ये पोचलो. स ससा हा गोंडस शाकाहारी प्राणी आहे. तो टुणूक टुणूक उड्या मारतो आणि त्याला गाजर खाण्यासाठी फार आवडते. तिथे आम्ही सिंह आणि सिंहीण देखील पाहिले. सिंह याला जंगलाचा राजा म्हणून ओळखला जातो. तो मांसभक्षक प्राणी आहे. संस्कृत भाषेमध्ये सिंहाला केसरी असे म्हणतात. सिंह हे दुर्गा मातेचे वाहन आहे. गुजरात राज्यामध्ये गीर अभयारण्यात सिंह आढळतात. मग पुढे आम्ही सा साप हा प्राणी पाहिला. त्याला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात. सरडा या प्राण्याचे वैशिष्ट्य म्हणजे तो आपला रंग बदलू शकतो.
सुरवंट. सुरवंट हे केसाळ अळीप्रमाणे असतात. ते काळ्या, पांढऱ्या किंवा मिश्रित रंगाचे असतात. ते दीड ते दोन महिने अळी रूपात वावर करतात व शेवटी स्वतःभोवती कोळ्याप्रमाणे जाळी गुंडाळून एक कवच बनवतात आणि एका आठवड्यामध्ये त्या कवचातून सुंदर असे फुलपाखरू बाहेर येते. सार. सारस पक्षी हा नदी अथवा पाणथळी भागामध्ये आढळतो. तो मिश्र आहारी पक्षी आहे. कासवाची अंडी, लहान कीटक आणि नाकतोडा हे त्याचे आवडते खाद्य आहे. घरी आल्यानंतर मी दमलो होतो. मी काही वेळ झोपलो आणि तेव्हा मी एक सुंदर स्व स्वप्न पाहिले. स्वप्नामध्ये मी स समुद्र सफारीसाठी गेलो होतो. समुद्राला सा सागर देखील म्हटले जाते. तिथे मी विविध मासे पोहताना पाहिले. सुंदर सूर्यास्त देखील पाहिला. कमळाची सुंदर सुंदर फुले फुलताना स सरोवरामध्ये पाहिली. बालमित्रांनो, कशी वाटली गोष्ट? आता झालेली आहे उजळणीची वेळ. स सरस्वती माता यांना आपण विद्येचे प्रतीक मानतो. सरस्वती मातेचे वाहन हंस आहे आणि त्या वीणा हे त्यांचे वाद्य आहे. सु सूर्य, इंग्रजीमध्ये सन आणि हिंदीमध्ये सूरज. सकाळ, हिंदीमध्ये सुबह, इंग्रजीमध्ये मॉर्निंग. स ससा, हिंदीमध्ये खरगोश, इंग्रजीमध्ये रॅबिट. साप, हिंदीमध्ये साप आणि इंग्रजीमध्ये स्नेक असे म्हणतात. सिंह, हिंदीमध्ये शेर आणि इंग्रजीमध्ये लायन असे संबोधले जाते. स सरडा, हिंदीमध्ये गिर. सूर्यफूल, हिंदीमध्ये सूरजमुखी आणि इंग्रजीमध्ये सनफ्लावर असे म्हणतात. स सफरचंद, हिंदीमध्ये सेब आणि इंग्रजीमध्ये ॲपल असे म्हणतात. सी सीताफळ, हिंदीमध्ये शरीफा आणि इंग्रजीमध्ये कस्टर्ड ॲपल असे म्हटले जाते.
सुरवंट इंग्रजीमध्ये कॅटरपिलर असे म्हटले जाते. सुरवंट या कीटकापासूनच पंधरा वीस दिवसानंतर सुंदर असे फुलपाखरू जन्माला येते. स संत्रे हिंदीमध्ये संत्रा आणि इंग्रजीमध्ये ऑरेंज असे म्हणतात. स्वप्न हिंदीमध्ये सपना आणि इंग्रजीमध्ये ड्रीम असे म्हणतात. संगीत इंग्रजीमध्ये म्युझिक असे म्हटले जाते. स समुद्र दुसरा शब्द सागर हिंदीमध्ये समुंदर आणि इंग्रजीमध्ये सी असे म्हटले जाते. सूर्यास्त इंग्रजीमध्ये सनसेट असे म्हणतात. स सरोवर हिंदीमध्ये झील आणि इंग्रजीमध्ये लेक असे म्हणतात. धन्यवाद बालमित्रांनो, लवकरच पुन्हा भेटूया.